श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन संस्कार कर्मांचा मूळ हेतू धार्मिक संस्कार फार चांगले असतात कारण त्यांनी आपल्या मनाला वळण लागते प्रत्येक धर्मामध्ये संस्कार असतातच ज्या मनुष्याला संस्कार नाही तो कोणत्याच धर्माचा नाही मग तो आस्तिक असो वा नास्तिक असो खरे म्हणजे कोणतेच कर्म यथा सांग घडत नसते पण त्यातल्या त्याग संस्कार कर्म मनुष्याने शास्त्राप्रमाणे करावे त्यामध्ये जिथे कमी पडेल तिथे भगवंताचे स्मरण करावे कारण भगवंताची श्रद्धा वाढावी हा संस्काराचा मूळ हेतू आहे संस्कार करीत असताना जरूर असलेला धार्मिक विधी तर करावाच पण ज्यांना आपल्याविषयी प्रेम आहे असे आणि आपल्याला ज्यांच्याविषयी प्रेम आहे असे जे लोक आहेत त्यांना जेवायला बोलवावे लौकिक मात्र वाढवू नये वाईट ते सोडणे आणि चांगले ते धरणे हाच संस्कारांचा मुख्य हेतू संस्कार हे भगवंताचे स्मरण करून देतात समाज हा बंधनाशिवाय राहू शकत नाही आम्हाला बंधने नको असे म्हणणारे लोक वेढे आहेत बंधनामुळेच आपल्या धर्माला सनातनत्व आले आहे म्हणून बंधनांना अतिशय महत्व आहे धर्म हा कधीच बुडत नसून बंधने बुडत जातात सध्या बंधने बुडत चालली आहेत पूर्वी धर्मावर श्रद्धा होती म्हणून इतक्या सुधारणा नसून सुद्धा स्वास्थ्य होते पण आज बाहेरच्या जगात पुष्कळ सुधारणा झाल्या तरी त्या सुधारणांना धर्माचा पाया नसल्यामुळे मानवाला स्वास्थ्य नाही अलीकडे काही लोक असे म्हणतात की समाज जसा बदलेल तसे नीतीचे नियम बदलायला पाहिजेत पण अध्यात्मविद्या असे सांगते की नीतीचे नियम कायमच आहेत ते न बदलता माणसाने स्वतःलाच बदलले पाहिजे एखाद्या समाजाचा पाया बौद्धिक असू शकेल किंवा पैसा असेल पण ज्या समाजाचा पाया धर्म आहे त्या समाजालाच खरे समाधान लाभेल धर्म म्हणजे एका अर्थाने व्यवस्थितपणाच होय धर्म वस्तुजाताला संस्काराच्या रूपाने नीट धरून ठेवतो व्यवहारामध्ये ज्याचा उपयोग करता येतो तोच खरा वेदांत होय आणि जो परमार्थाला उपयोगी पडतो तोच खरा आणि योग्य व्यवहार होय भगवंत आम्हाला हवा आहे असे म्हटले तरी जग आमच्या आड येत आहे असे आम्हाला वाटते जग आडवे का येते तर जगाशी आमचे स्वार्थाचे संबंध आहेत म्हणून जगाशी वागताना आम्हाला निस्वार्थीपणाने व्यवहार करण्याची सवय नसल्याने जगाचा मोह खर आम्हाला सुटत नाही हे सर्व नाहीसे होण्यासाठी आम्ही निस्वार्थी बनणे खरोखर आवश्यक आहे त्यासाठी आम्हाला आमचे मन ताब्यात ठेवता आले पाहिजे आणि त्याकरिता नाम हे साधन आहे जन्माला येऊन काही करणे असेल तर भगवंताला न विसरता कर्मे करावी म्हणजे झाले भावार्थ नामात जो प्रपंच त्याचाच प्रपंच पूर्णत्वाला जातो की जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सबसन्तन की जय श्री अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक राजा सच्चिदानन्द सद्गुरुश्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आरा वेला नामस्मरण श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम